बातम्या आरपार दाखवणार TODAY SAMACHAR. नमस्कार, मी हुकमत मुलानी. मी तुम्हाला सतत वेगळे विषय, वेगळ्या चर्चा, वेगळ्या बातम्या, वेगळ्या व्यवसायाच्या बातम्या दाखवतोय. आता आमचे मित्र आहेत जागजीचे आणि त्यांनी इथं रेडियमचं दुकान टाकले. बघा इथं कसं आहे, सुरुवात कशी केली, काय नेमकं. आता इथं आम्ही अं, थोडं काय कामानिमित्त आलतो. काय नाव आहे तुमचं दादा?
बालाजी लगडे.
बरं. अं, किती दिवसापासून व्यवसाय करता?
एक तीन चार वर्ष झालं सरासरी.
चार वर्ष.
हो, चार वर्ष झालं.
काय करणार बरं हे- हा व्यवसाय? अं, शिक्षण किती झालं तुमचं?
शिक्षण माझं डी एड पूर्ण झालेलं आहे.
बरं.
अ, नोकरी मिळत नसल्यामुळं हा बिझनेस निवडला.
बरं.
त्याच्यामध्ये चांगली प्रगती होता गेल्यामुळं सुरुवात चालू केली. आता सध्या स्कोप चांगला आहे ह्या बिझनेसला, त्याच्यामुळं हा बिझनेस निवडलेला आहे.
बरं.
हां.
तरुणांनी अं, तरुणांनी यांच्याकडे वळलं पाहिजे का अशा बिझनेस?
तरुणांनी शिक्षणाकडं जर वंचित राहण्यापेक्षा बिझनेसमध्ये जर उतरलं तर चांगलाच अं, हे हा होणार आहे. त्यामुळं जर बिझनेस जर केला तरी पण अं, म्हणजे शिक्षण न क- शिकत जर असला तरी पण चांगलंच आहे. पण अं, हे हा पण जर बिझनेस जर केला तरी आपल्या उदरनिर्वाह पण व्यवस्थित अं, होऊ शकतो.
किती किती गाव कोणतं तुमचं मूळ आहे?
मूळ गाव जागजी.
अं, आता तुम्ही एवढं डीएड करून सुद्धा हे करताय, तुम्ही इकडे तुम्ही शिक्षक झाला असतात ना?
हो हो शिक्षण अं, म्हणजे शिक्षण माझं डी एड पूर्ण झालेलं आहे. डी एड करून पण नोकरी लागत नसल्यामुळं मी काय केलं की बाबा काहीतरी आपला उदरनिर्वाह पोटल भाग भागवण्यासाठी आपला बिझनेसमध्ये उतरलो. त्यावेळेस मला ही माहीत नव्हतं की बाबा की खरंच अं, ह्याच्यामध्ये कशा टाईपमध्ये म्हणजे उत्पन्न कसं असतं, काय असतं. मग अं, करत करत अं, किंवा हळूहळू माहिती झालं किंवा मार्केटमध्ये आल्यानंतर काय असतं काय नाही, की कष्ट केल्यानंतर किती शिल्लक राहतं, त्याच्या हिशोबानं मी मार्केटमध्ये उतरलो. उतरल्यानंतर खरंच की माहिती झालं की बाबा आपण अं, करायला ती चांगली पद्धत आहे. त्याच्या हिशोबानं मी ह्या मार्केटमध्ये उतरलो आणि सध्या जी आहे ती चांगली आहे माझी प्रगती.
बरं. अं, दोघं भाऊ मिळून करतात? भाऊ आहेत ना तुमच्या जोडीला?
दुसरा एक बंधुरात आहे. पहिली आमची एक शाखा होती, आता त्याच्या हिशोबानं दुसरी एक शाखा च- चालू केली. ती शाखा जी आहे ती जागजी रोडला रेल्वे स्टेशनच्या साईडला अलीकडं आहे सध्या.
सुरुवातीला कसं सुरू केलं? किती रुपयामध्ये चालू केला हा रेडियमचा धंदा?
रेडियमचा धंदा म्हणजे पहिलं ते आपल्यापाशी अं, प- म्हणजे कॅश पण नव्हती त्यावेळेस, त्यावेळेस म- अनुभव पण नव्हता. त्यावेळेस लय झाले तीस चाळीस हजारामध्ये आपण अं, मार्केटमध्ये उतरलो होता. त्यावेळेस अं, गावाकडनं येणं जाणं ही बऱ्याच हालापेष्टा झाल्या, त्याच्यातूनच आपली प्रगती होत गेली.
बरं, आता अं, जर तरुणांना जर ह्या व्यवसायाकडे वळायचं असेल तर काय संदेश द्याल तुम्ही?
तरुणांना सांगायचं एकच माझा विषय की बाबा तरुणांना शिक्षण पण घेत चलावं आणि जर खरंच बा त्याच्यापासून आपण जर वंचित राहिलं जर असाल तरी शिक्षण घेत घेत अं, मार्केटमधला पण अनुभव घ्यावा आणि ह्या मार्केटमध्ये प्रगती अं, करत चालावी असं मला वाटतं त्याच्याबद्दल.
बरं, आता आता तुम्ही अं, काय बनवता नेमकं रेडियम पासून काय काय केलं जातं?
पहिलं सुरुवातीला मी रेडियमच्या क्षेत्रामध्ये उतरल्यानंतर मला खरंच म्हणजे ह्याच्यामधलं काय असतं ह्याच्याबद्दल माहिती नव्हती. पण ज्यावेळेस मी त्या क्षेत्रामध्ये उतरलो, उतरल्यानंतर खरंच मला माहीत झालं की बाबा ह्याच्यामध्ये आपण नंबर प्लेट झालं, एल ई डी बोर्ड झालं, किचन ट्रॉफ्या, जेवढं करचाल तेवढं कमी आहे असं ह्या क्षेत्रामधून मला समजलं.
आता तुमचा जर कोणाला रेडियम करायचं असेल तर फोन नंबर सांगा.
तर आमच्या दुकानचं नाव आहे लगडे रेडियम मुरुड, तालुका जिल्हा लातूर. मोबाईल नंबर आहे शहाऐंशी झिरो पाच झिरो पाच पंधरा बारा.
पत्ता सांगा दुकानाचा.
दुकानाचा पत्ता आहे रेल्वे स्टेशन रोड, मुरुड.
बघा, तरुणासाठी चांगली संधी आहे. जर तुम्हाला रेडियमचा व्यवसाय करायचा असेल तर त्यांनी त्यांचा फोन नंबर दिलेला आहे. मुरुड शहरामध्ये अगदी कमी पैशामध्ये त्यांनी तिथं व्यवसाय सुरू केला होता आणि आता त्यांचा जो दोन शाखा झाल्यात, म्हणजे भाऊ भाऊ मिळून धंदा करतात. हा जागजीचे आहेत ते, उस्मानाबाद धाराशिव तालुक्यातलं गाव आहे त्यांचं आणि ते माझे मित्र आहेत. आता विशेष करून मी त्यांचा व्यवसाय पाहिला, अतिशय मला सुद्धा आनंद झाला, कारण एका छोट्या अशा व्यवसायातून छोटी मशीन घेतलेली अगोदर त्यांनी रेडियमची आणि त्याच्यानंतर आता इथे एवढा मोठा व्यवसाय, म्हणजे व्यवसाय कोणताही करा पण तुम्ही त्याच्यामध्ये प्रयत्न केला तर नक्कीच यशस्वी करू शकताय. तुम्हाला रेडियमचा काय रेडियमबद्दल जर काय माहिती पाहिजे असेल तर त्यांनी त्यांचा नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही थेट संपर्क करू शकता. आणि त्यांच्या दुकानाला सुद्धा तुम्ही मुरुड शहरामध्ये, लातूर तालुक्यातलं हे मुरुड गाव आहे, या मुरुड शहरामध्ये जनता विद्यालयाच्या बाजूला कोण रोडला उजव्या हाताला त्यांचं इथं शाखा आहे पहिली आणि दुसरी रेल्वे स्टेशनच्या त्या रोडला पण आहे. मी हुकमत मुलानी, मुरुड, लातूर.